नमस्कार मंडळी, मी रेखा. बघा, ब्लॉग चालू केलेला आहे. तर आज आम्ही परत चाललो आहे पुण्याला माझ्या घरी आणि हे मुंबईला. तर बघा, आम्ही नाश्ता करतो, या सर्वांनी नाश्ता करतो. तर बघा, नाश्त्याला काय बनवलं आहे? मॅगी बनवली आज, मॅगी खायची. तर बघा, चाललो आहे म्हणून काय काय दिलं आहे या सर्वांनी मॅगी खायला. बघा, आता आम्ही बघा भराभरी करतो या, कारण की निघायची तयारी चालू केलेली आहे. कारण हे जेवणार आणि मग निघणार आम्ही सर्व. तर बघा, आता आम्ही निघलोय सगळी. आता गॅस भरणार आहे. इकडं कुठं आलोय हो आपण? पलूस फाट्यावर आलोय, पलूस कॉलनी. तिथं गॅस भरायचा आणि डायरेक्ट मग आता पुन्हा.
पुन्हा नाही ग, शिरवळ.
शिरवळच येतं ते. पुन्हा म्हणलं शिरवळच आहे ना राणे?
शिरवळ गाव.
शिरवळ गाव आहे. हा, शिरवळ गावाला जाणार आहे आम्ही आता.
पिंगला.
चला, पेट्रोल पंपवर. आता कुठं आलोय हो आपण? ओ पप्पा, कुठं आलोय आता? कराडमध्ये आलोय. तर बघा, आता आम्ही कराडमध्ये आलोय. तर फ्रेश व्हायला थांबलेलो. तर बघा, हिनं आईस्क्रीम घेतलं, हिनं पॉपकॉर्न आणि मी वडाणे घेतले. बघा बघा, या मॅडमने काय घेतलं. हा दावली, ही गाडीतच बसलेली, हिला मोबाईल पाहिजे. चला आतमध्ये. तर आता इथं आम्ही निघायला लागलोय बघा. तर बघा, आता आम्ही जेवायला आलो इथे हॉटेलवर. कुठं आलोय बाबा? आता सातारमध्ये. तर बघा, आम्ही काय काय खायला मागवलं आहे. मसूर आणि पनीर मागवलं या सर्वांनी जेवण. बघा, जेवण झालंय. आता आम्ही निघाले. आता डोंगर लागलाय. हे बघा कशी चालवते रिक्षा. मी चालू का हो? नको. तर बघा, आता आम्ही कुठं आलोय पप्पा? तर बघा, चाय आणलेलं आहे. बघा, आता चाय पिऊन झालाय आमचं. आता आम्ही निघालोय सगळे. तर या, बघू काहीतरी घेऊया.
तुला पाहिजे काय?
नको काय, थंड म्हणलेली मला, थंड प्यायचं का काहीतरी. फ्रुटी बारकी आहे का? दे, एकच दे. कोण आमच्यात पित नाही.
मला दे ना.
पिती की.
दोन द्या.
हे मोठीच घ्या ना मग त्यातली.
मम्मी तर.
तर बघा, फ्रुटी घेतली आणि आता आम्ही निघालो इथनं.
का गं तू नको?
फ्रेश वगैरे झालो, चाय बी पिलो, आता निघालो. तर बघा, आता
हा?
हायवेला आहे.
चहा कर. कवड चालू कर. 4 दिवस फक्त रिक्षा.
तर बघा, आता आम्ही सुरूर गावामध्ये पोचलेलो आहे.
महाबळेश्वर.
महाबळेश्वर नाही बाळा, सुरूर आहे ह्यो. हा रस्ता जातो वाईला आणि महाबळेश्वरला आणि हा डायरेक्ट शिरवळ आणि हा जातो इकडे चाललो नाही बघा, ह्यो रस्ता इकडे तो जातो सुरूर गावामध्ये. बघा इकडे.
चालले आपण.
देवाच्या पाया पडायला, धावजी पाटलाच्या.
तिकडून टन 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 टन.
त्यांचा.
तर या आता आपण दर्शन करूया धावजी पाटलाचं सर्वांनी. तर बघा आता सुरूर गावात आपण प्रवेश केलेला आहे. तर मंदिराकडे चाललोय बघा आता आपण. जे रे हमसे चली जाय. त्यांनी व तोडलं ना ती. बघा बघा, मंदिराकडे आलोय बघा आपण आता. तर बघा पार्किंगला 20 रुपये बी घेतले हा. तर मंदिर इथं गाडी लावायची आपली आणि आपण जायचं मंदिरात पाया पडायला.
ते मंदिर का?
तर ते मंदिर बघ. चला आता मंदिरात जा. आता चला आपण जाऊया मंदिराकडे बघा. चला हो. तर बघा
आपल्याला चपात्या जास्त जमत नाही.
तर आम्ही चाललोय आतमध्ये बघा. इकडे जाऊन पाय बी धुतो, मग दर्शनाला जातो. तर बघा मम्मी माझे हातपाय धुते, आम्ही दोघींना धुतले तिघींना. तर हे धुवायला लागलोय ती. बघा मंदिर आहे ह्याच्या मागे. नाणी कोणचं मंदिर आहे? अगं हे ग खंडोबाचं आहे ना. आणि हे
मला बी नाही माहिती.
होय, काही पप्पांसाठी पाणी देते बघा कशी. चला नारळ वगैरे घेऊया आपण. या आता नारळ घेऊया आपण. हा चला ना. काय नारळ आणि हेच घ्यायचं आहे नाही, घ्या तुम्हाला काय घ्यायचंय. फुलं नाही वाटतं. चला बघ फुलं घेऊया.
पैसा बी नाही का?
तर बघा इथं सामान भेटतं सगळं. घ्या. कितीला हो हे? हो भाऊ हे कितीला आहे? चला अजून काय नको ना. सामान बघा घेतलंय, आता चाललोय आम्ही. फुलं बी वाळले ती पूर्ण बघा ना. होय चला बघा मंदिर किती सुंदर आहे ना. तर हे जुनं ठाण आहे.
आणलंय का?
हा
ते इथं ठेवा.
तिकडे चला तिकडे.
चला आतमध्ये जा. नाही.
कपडा तिकडे आहे.
इथून जायचं. होय, हे जुनं स्थान आहे ना हे का ते? बस झालं. बोल बोल बोल.
काय बोलायचं?
हे बघा, आम्ही मंदिरात.
तर बघा, आता प्रवेश करतोय आपण मंदिरामध्ये.
कुठला देव आहे?
धावजी पाटलाचं आहे. या, दर्शन घेऊया सगळ्यांनी. व्यवस्थित सगळ्यांना दर्शन. या, व्यवस्थित दर्शन घ्या.
हा बघा, कुठला देव आहे?
धावजी पाटील.
धावजी पाटील.
हम्म.
हा इथंच लावलं. हं? हा इथं लाव.
बस बस.
नंतर
तर बघा, धावजी पाटलाला आलेलो आहे आम्ही आणि दर्शन एक नंबर झालेलं आहे आमचं. देवाचा आशीर्वाद असाच आमच्यावर राहावा हीच देवाला आम्ही विनंती करते आणि आमच्या त्यांची कृपा आहेच म्हणून आम्ही येतो जातो इकडे. बघा, मम्मी बसली आहे आणि हे बी बसली, ती बस थोडा वेळ बसणार. बघा, आता आम्ही तर बसलोय सर्वांनी. तर आम्ही लहानपणापासून धावजी पाटलाला येतो, काळूबाईला जातो. तर आता काळूबाईला बघू, योग असेल तर भेटेल मला जायला. परत आम्ही मग इथं येऊ दर्शनाला. हीच देवाच्या चरणी अपेक्षा आहे, अजून काय नाही. कसं वाटलं दर्शन तुम्ही कमेंटमध्ये सांगा.
नाही काढत आहे फोटो.
ही धावजी पाटला समाधी मंदिर आहे. हे या ना बाहेर बाळांनो. तर आपण दुसरं पुढे बघूया. तर बघा, आता हे मंदिरात जाय आपण. या, तुम्हाला धावते. मी म्हणलो घाम फुटला काय. आम्ही बाहेर निघतोय, दुसरीकडे जाऊया. आता इकडे नारळ फोडून घेतो फटक्याने. थोडं सोलायचं होतं ना त्याला, सोला पाहिजे. बघा, सोलते नारळ. आणि आता आपण ज्या मंदिरात गेलेलो ना, ते पाच पांडव आणि द्रौपदीचं मंदिर आहे. तिथं काय मला बोलायला आलं नाही, ती सरी माणसं होती म्हणून. बघा.
नाही सांगितलं ना.
फोडा फोडा कड, जेवढा निघाल तेवढं फोडा.
तुटेल का? तुटेल का? साला तर काढा व्यवस्थित. तर बघा हेलिकॉप्टरवर आवाज किती येतोय. निघा ना.
जोरात फोडा.
निघला निघला, फुटला. नासका आहे काय?
पाणी.
नासका आहे काय? फुटलाय बघा कसा फुटलाय नारळ.
काढ लवकर व्हिडिओ.
हल्ला.
जा तिथं देवाच्या पाया पडून ये. दापटा अजून
तर बघा आता बसलो इथं थोडा वेळ, ते खोबरं काढस्तवर.
इकडे इथंच इथंच
ह्या दोघींची मस्ती बघा कशी चालली आहे. पैसे देऊन येऊया, चला पाय पडून येऊया. तर हे मंदिर आहे ना काळूबाईचं आहे, तिथं पाय पडून.
हा
पप्पा इकडून या.
चित्र बघ.
तर बघा हे काळूबाईचं मंदिर आहे.
हा. आई काळूबाई.
तर हे गोंजी बुवा आहेत बघा हे, आणि हे गंगाराम बुवा आणि मांगीर बाबा, हे तीन देव इथं इथं. आणि काळूबाईचं मंदिर. आता चाललो, आमचं दर्शन झालंय, आता आम्ही निघालो. चला बघा आता आम्ही निघालो सगळे. दर्शन एक नंबर झालंय आमचं. काय ना बरोबर ना? बसून उलट आणि देवाने दर्शन बी दिलं आम्हाला.
तिथं बी देव आहे बघ.
ते भलं ग एवढं बांधलं.
आता आम्ही इथनं चाललोय सोळ गावातनं, आता डायरेक्ट शिरवळ.
चला
बाय बाय. तर बघा आता बोगदा गेला, आता घाट संपला आहे ना, घाट संपलाच ना. ही जाताना नाहीये ना, घाट नाही लागतो हायवे.
नाही अजून आहे का तर ते गेलं की मोठा बोगदा
हे बघा किती मस्त बांधलंय बघा.
लोकांना इथनं रस्ता झालाय
हा ते बघ
नवीन आहे हो.
बघा नवीन रस्ता तयार होतो इकडे. खंडाळा घाट आहे हा खंडाळा.
नळात पुढल्या बाजूला
बघा आता आम्ही शिरवळमध्ये आलेलो आहे. बघा म्हणलं भाजीपाला घेऊया आपण, मग जाऊया.
असं का मधल्या रस्त्याने.
तर बघा इकडं आकितीची तयारी चालू झालेली आहे शिरवळला. बघा सजवा सजवी चालू झाली आहे. उद्या काहीतरी असेल का नानी, एवढा लवकर आकितीची तयारी?
आगे येडा आ किती हे आता सगळं लावून ठेवलंय.
होय.
आता 4 दिवस किती आली.
4 दिवस होय.
मग हो.
हा, इकडे घ्या.
पैसे काढायचे ना.
हो, पैसे व. चालेल, द्या. तर बघा आम्ही अजून इथंच थांबलेलो आहे. ही आहे ना रस्ता आहे. तर बघा ह्यो रस्ता आहे ना मंडा कॉलनीमध्ये जातो. आता शिरवळच्या बाजारामध्ये आहे आम्ही. मम्मी बाजार घेते या. थांब म्हणून थांबलो ना. आता जाऊ आम्ही बाजार घेऊन विंगला जाऊ मग. बघू आता हे काय म्हणते. काय आलं व? तर बघा आता आम्ही इथं निघायला लागलो आहे शिरवळमधनं.
मला आहे.
आता रगडापुरी खायला आलो आम्ही इथं. तुम्हाला काय घ्यायचं आहे? तू नाही खाते? तर बघा रगडापुरी घेतली. ही गावची बघा कशी असते, मुंबईची वेगळी आणि गावची बघा वेगळी. हे बच्चील ताटात.
आली की करणार नाही काय बसणे तर.
या खायला सगळ्यांनी. तर बघा खाल्लं मस्त पैकी रगडापुरी. तर बघा ही बी गेलेली पोरांसाठी खायला आणायला भेळ, मटकी भेळ आता आले ती. तर चला आता आम्ही निघालोय बघा घरी. तुम्हाला जाऊ गावची मटकी भेळ कशी असते. तर बघा आता आम्ही शिरवळमधनं निघलोय, भाजीपाला खाऊन पिऊन झालंय. तर आता चाललोय विंगला. चला घरी जाऊया. बघा आता आम्ही पोचलोय घरी. बघा तर बघा आम्ही आलो इथं.
अरे
अरे.
अरे चला की ते चिंगे इकडे की, अरे इकडे की वाटत ना. चला की रे.
हे बघा आम्हाला जेवण तयार आहे बघा इथं आल्यावर ना. काय बनवलंय ग? हा आता सर्वांचं जेवण झालेलं आहे.
बनवायचं. कपडे खराब केली ब्लेझर ना, आता काय होणार आहे? घातलं तिला.
माझं झालंय जेवण. दीदी अजून जेवते, सगळे जेवते ती. तर ते बारकं बघा आमचं कसं खातंय बघा. बघा दमावतंय कसं नाणीला.
दादा चप्पा खायचं दादा हे बघ.
टका टका. बघा आज आम्ही बाहेर झोपलोय. बघा बाहेर हातरून टाकले. बघा बाहेर दारामध्ये आम्ही.
कसले औषधं दिलेत पोरांनी?
ये देखो मेरी.
गुड नाईट सर्वांना.
हे डबा कसला आहे?